चला तर मंडळी, दहा पंधरा मिनिटातच डोसा पाहिजे आणि ते पण घरच्याच साहित्यात. तर चला तुम्हाला सांगते मी आज चिरमुऱ्याचा डोसा कसा करायचा. मी काय केलं, एक वाटी चिरमुरे घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, गार पाणीच घातले मी आणि ते दहा पंधरा मिनिटं त्याला भिजत ठेवायचं, म्हणजे त्यातली माती वगैरे असेल ना तर निघून जाते. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दीड वाटी रवा घेतला, त्यातले सगळे चिरमुरे काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचा आणि अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला छान बारीक वाटण करून घ्यायचं. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट करायचं नाही. अर्धा चमचा मीठ टाकले आणि चिमूटभर सोडा टाकलाय मी. आता तुम्हाला सोडा नको असेल ना तर त्या ठिकाणी तुम्ही दोन चमचे दही टाकलं तरी चालेल. आंबट थोडंसं टाकायचं, छान असं मस्त तव्यावरती पाण्यात शितोडा मारायचा आणि डोसे करून घ्यायचे. हे डोसे आहेत ना दहा पंधरा मिनिटात तयार होतात आणि एकदम कुरकुरीत आणि लहान मुले तर आवडीने खातात. सकाळच्या घाईत डब्याला वगैरे द्यायचं असेल ना तर तुम्हाला पटकन असे डोसे तयार करता येतात. हे बघा, मी पहिल्यांदा थोडासा छोटा केला, नंतर मोठा करून दाखवते. तुम्हाला पाहिजे तसे पातळ जाड कसे पाहिजे तसे डोसे तयार होतात. तर चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.